श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविकांनी आवर्जून या संधीचा लाभ घेतला पाहिजे. उद्या 9 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत पारायण केल्याने आपल्याला भरपूर लाभ होणार आहेत. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र म्हणून आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना चालू करावे. आता उद्या 9 डिसेंबर ते 14 डिसेंबर पारायण करण्यामागचं कारण म्हणजे दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते, म्हणून यावेळेस करावे. आता पारायण करण्यापूर्वी काय तयारी करावी? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, तुळस, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसन, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. आता तुमच्याकडे जर दत्तात्रयांचा फोटो नसेल तर त्याऐवजी तुम्ही स्वामींचा फोटो ठेवला तरी चालेल. सर्वप्रथम चौरंगावर तुम्ही पिवळे कापड अथवा भगवे कापड अंथरायचे आहे. तेथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर कलश स्थापन करायचा आहे. दत्तात्रयांची स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती अथवा गणपती स्वरूप सुपारी ठेवायची आहे. धूप दीप लावून तुम्हाला पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी, नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ स्वामी समर्थ जप अथवा दत्तात्रय मंत्र म्हणावा. आता काही नियम पाळायचे आहेत, ते नियम कोणते? श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य दाखवायचा म्हणजे दाखवायचा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी यांचा करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. आपली आई, बहीण, पत्नी यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. यावेळेस उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. तसेच काळ्या कापडाचे वस्त्र परिधान करू नये. गुरुचरित्र वाचनाच्या वेळेस खोटे बोलू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. मांसाहार करू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत जर तुम्हाला सुतक आले तर काय करावे? घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घेणे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस दत्तात्रयांना तुम्ही घेवड्याची भाजी ही अतिशय त्यांना प्रिय आहे, ती भाजीचा नैवेद्य, पोळी, पिवळा पेढा, पिवळी कोबीची भाजी, पालक भाजी यांचा नैवेद्य दाखवू शकता. फक्त तामसिक पदार्थ खाऊ नये. कांदा, लसूण हे वर्ज्य आहे. तसेच या सप्ताह कालावधीत रोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. या नियमांचे तंतोतंत पालन करा. तुम्हाला दत्तात्रयांची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण केल्याने तुम्हाला काय होते तर तुमच्यावर आलेली संकटे ते दूर होता, आरोग्याच्या तक्रारी दूर होता, पितृदोष दूर होतो व कोणतीही अडचण असो इतर अडचणीवर मार्ग सापडतो म्हणजे सापडतो. तुम्ही या प्रहरामध्ये अवश्य पारायणाला बसावे.